नांदेड महापालिकेच्या ढिसाळ कारभारामुळे शहरात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. गेल्या 8 दिवसापासून शहरात पाणी पुरवठा झाला नाही. नांदेड शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी महापालिकेने आसना नदीवर सांगवी येथे जलशुद्धीकरण केंद्र उभारले. मात्र आसना नदीत देखील पाणी नव्हते. आगामी टंचाई टाळण्यासाठी पालिकेने इसापूर धरणातून पाणी मागवले. आज इसापूर धरणाचे पाणी आसना नदीत दाखल झाले. या पाण्याचे शुद्धीकरण करून उद्यापासून शहराला सुरळीत पाणी पुरवठा होण्याची शक्यता आहे. दरम्यान आसना नदीतून पाणी पुरवठा सुरू होणार असल्याची माहिती पालिका आयुक्त महेश डोईफोडे यांनी दिली. कोटीतीर्थ पंप हाऊसचे दुरुस्तीचे काम बुधवारपर्यंत पूर्ण होणार असून गुरुवारपासून शहराला पाणी पुरवठा सुरळीत केला जाणार असल्याचे पालिका आयुक्त महेश डोईफोडे म्हणाले.
नांदेड शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी कोटीतीर्थ या ठिकाणी असलेल्या पंपिंग स्टेशनवरून तांत्रिक कारणामुळे बंद झालेला आहे. त्यामुळे नांदेडकरांना 2 ते 3 दिवसापासून पाणी पुरवठ्याला अडचण येत आहे. त्यासाठी पर्यायी व्यवस्था असलेली आसना नदीवरील आपल्या पंपिंग स्टेशनला काल संध्याकाळी पाणी आलेलं आहे. आज रोजी काही भागामध्ये नळाद्वारे पाणी पुरवठा चालू करण्यात आलेला आहे. उर्वरित भागाला टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात येत आहे. तथापि आपला जो मुख्य स्रोत विष्णुपुरीचा आहे, या ठिकाणी कोटीतीर्थ या ठिकाणच्या पंपिंग स्टेशनमधील 5 पैकी 3 पंप जे आहेत ते चालू झालेले आहेत व पाईपलाईन जी आहे तीही जोडलेली आहे. तथापि त्याच्या स्टॅबिलिटीसाठी कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे, तेही 2 ते 3 दिवसामध्ये पूर्ण होऊन जाईल. तथापि तोपर्यंत आपल्याला आसना नदीमधून उपलब्ध झालेलं पाण्याचा सोर्स आणि टँकर्स याद्वारे पाणीपुरवठा करण्याचं आपण नियोजन केलेलं आहे. नागरिकांना पुरेसा पाणीपुरवठा व्हावा यासाठी महापालिका युद्ध पातळीवर प्रयत्न करत आहे. त्यामुळे उपलब्ध होणारा आसना नदीवरून पाणीपुरवठा लोकांनी नळांना थेट पाणी, नळाला थेट मोटारी न लावता सर्वांना समान वाटप होईल यासाठी महापालिकेला सहकार्य करावे व पाण्याचा अपव्ययही टाळावा.
किती टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू असेल?
सध्या महापालिकेचे जवळपास 20 ते 22 टँकर महापालिकेचे आणि खाजगीचे चालू आहेत. त्याचसोबत काही सामाजिक संस्था आणि काही नागरिकही त्यांच्या पाण्यासाठी खाजगी टँकरची व्यवस्था करत आहेत.
किती MLP पाणी आलेलं आहे आसनामध्ये?
आपल्याला सध्या आपण आसनामधून जे पाणी आलेलं आहे ते 35 MLD पाणी उचलत आहोत. आपली पंपिंग कॅपॅसिटी 35 MLD आहे, ती आपण 24 आवर्स वापरून ते पाणी घेत आहोत. तथापि आपली मागणी जी आहे ती 80 MLDची आहे. म्हणजे आज रोजी आपल्याला 40 ते 50% पाणी पुरवठा उपलब्ध झालेला आहे आणि येत्या 2 ते 3 दिवसामध्ये पूर्ण पाणी पुरवठा सुरळीत होईल असे मी आश्वस्त करतोय.
चंद्रस्पर्श जाणावा अशी आभूषणे भेटवस्तू ही शुद्ध चांदीची ही.
Sudhakar Gopinathrao Tak and Sons, Dhanorkar Sarafa Bazar Holi आणि श्रीनगर शाखा नांदेड.
सुधाकर गोपीनाथ.